बॅग ज्या शॉपमधून मी घेते तिथून अरे प्रश्न येतात, मेन डाऊट खूप येतो. तुम्ही मला अडीच ते तीन तास जातात, पैसे देतात तर त्यांना तीच क्वालिटी हवी असते. तेच किती कमवलं तर त्याच्यामागे मेहनत आहे. इथं काय दोन आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आठला गेले तर मला कधी कधी साडेदहा अकरा वाजता यायला. ही म्हणजे साडी पाठवलं तरी आम्ही शिवून देतो. त्याच्यात सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या हातात दिसते ती बॅग आणि ही कुठले तर वेगळ्याच ह्याचे आहे, पण हे त्या शॉपचं नाही आहे. त्या एक ज्या शॉपमधून मी घेते तिथून मला काहीतरी झाल्यानंतर माझ्याकडे होते, कोणीतरी दिलेलं असेल हे, तर त्याच्यात टाकून आणले मी. <coughs> सॉरी, ठसका लागला, ॲक्च्युली ठसका लागला. अरे कोण तर आठवण काढल्यावर ठसका लागतंय बोलतात. माझी आठवण फक्त माझे कस्टमर काढ काढतात. साडी दिली शिवायला, ताईने अजून पाठवलं नाही, कधी पाठवतात? ड्रेस दिलो अजून पाठवला नाही, हे असं कोणीतर आठवण काढत असेल ते इथून <coughs> जोरात ठसका लागला. पाऊस येते मस्तपैकी आणि माझं काम चालू झालं आहे. नवऱ्यांबद्दल खूप प्रश्न येतात, मेन डाऊट खूप येतो सगळ्यांना. एक मिनिट, की साड्यांच्या किमती कसं ठरवायच्या, साडी ते क्वालिटीची आहे का, आम्ही तुम्हाला ऑर्डर दिलं तर तीच साडी भेटेल का? तर काहीही काहीही मला तक्रार नाही आहे तुमच्याबद्दल. जे तुम्हाला वाटतं ते साहजिक आहे. मीही तुमच्या ठिकाणी असते तर तेच केलं असतं. ऑर्डर कसे घेते मी, जेव्हा मी ज्या शॉपमधून ज जे साड्या येतात त्या साड्या मी स्टिच करते आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते. बऱ्यापैकी साड्या दाखवते, कधी कधी नाही जमलं तर <coughs> हे काय ठसका मला <coughs> जे आज <coughs> पाणी पिते मग चालू करते. असं नका त्रास देऊ नका, अशी आठवण काढू नका की मला बोलताच येत नाही. आता व्यवस्थित पाणी पिले, परत ठसका आला तर बघा. <coughs> काय हां, जर ज्या शॉपच्या मी साड्या बऱ्याच दाखवते मी तुम्हाला शिवलेल्या, त्याच्यावरून कुठली तर साडी कोणीतरी सिलेक्ट करतं ज्यांना हवे, मग त्यावेळेस ती साडी तिथं अवेलेबल असेल नसेल हे असंही होऊ शकतं. कधी कधी मी शिवते तो व्हिडिओ मागे पुढे पण होतो, म्हणजे शिवल्यानंतर आठ दहा दिवसानंतर पण मी तो व्हिडिओ टाकते आ आणि तिथं ती साडी अवेलेबल असेल तर तुम्हाला ती साडी मिळते, शक्यतो मिळते.
नसेल तर मी त्यांना विचारते की मी ऑर्डर दिल्यानंतर तुम्ही आणून देऊ शकता, तर ते बऱ्यापैकी बऱ्याचदा ते हा बोलतात, नाही असं होत नाही. जेव्हा ऑर्डर देतात ना तेव्हा त्यांनी जे काही स्क्रीनशॉट पाठवलेले असते त्याच्यावरून मी त्या दुकानात सांगते की अशा प्रकारची साडी हवी. त्यानंतर मी स्वतः व्हिडिओ कॉल करून त्यांना दाखवते आणि कलर कॉम्बिनेशन विचारते. आता कोणी मला <clears throat> हिरवं सांगितलं, पिवळं सांगितलं, लाल, गुलाबी, तर त्या जेवढ्या साड्या तेवढ्या सगळ्या साड्या मी तिथे जाऊन स्वतः पाहते आणि सगळ्या काढून ठेवते. सगळ्यांच्या किमती बजेट आधीच विचारलेलं असतं, त्या बजेटनुसार दाखवते मी. कधी कधी ते सांगतात मागे बॅकग्राऊंडला दुसऱ्या साड्या दिसतात, मग त्या साड्या सिलेक्ट करतात, असंही खूपदा होतं. तर मी शॉपमध्ये गेलेलं काही शूट घेतलं असेल तर त्या ह्या व्हिडिओमध्ये मी टच करणार आहे थोडंफार, तिथं मी काही घेतलेलं नाही आहे. तर एक साडी त्यांनी मला सेम सांगितली होती, मी त्यांना सांगितली होती, त्यांना ती सेम साडी मिळाली नशिबाने. ती साडी मी तुम्हाला दाखवते, इतकी सुंदर आहे, कलर खूप छान आहे. हा ना वेगळाच कलर येतो, असं जसा व्हिडिओमध्ये दिसतोय तो सेमच दिसतोय. ह्याच्यामध्ये म्हणजे हा वेगळाच कलर आहे असं मला सांगता पण येत नाही आहे. तर ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. शे तर ह्याची बॉर्डर अशी आहे, बॉर्डर खूप सुंदर आहे, तुम्ही बॉर्डर पाहू शकता. तर शॉपमध्ये पाच सहा जणांची ऑर्डर असली किंवा दहा जणांची ऑर्डर असली तर मी जाते. तिथे गेल्यानंतर सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवायला तुम्ही मला अडीच ते तीन तास जातात. त्याच्यात एखादी ऑर्डर पूर्ण हो म्हणजे साडी आवडते, नाहीतर ते तिन्ही तासामध्ये कोणाला साडी नाही आवडली तर जबरदस्ती नाही, मी सरळ मा परत निघून येते. म्हणजे तो तीन तास माझ्या मायनसच आहे, पण तो कामाचा भाग आहे. शिलाई दिसते तुम्हाला ह्याची पाचशे हजार जी काही आहे, पण तो तीन चार तास जो काढतोय त्याच्यामध्ये दहा जणांची ऑर्डर असली तर सगळ्या साड्या घेतील का नाही. कधी कधी म्हणजे इतकी मी कंटाळून जाते तिथं साड्या दाखवून दाखवून, कस्टमरना त्या साड्या आवडत नाही. जिथपर्यंत त्यांना साडी आवडत नाही मी कुठलीच साडी त्यांना जबरदस्ती डो थोपत नाही डोक्यावरती. का कसं असतं, पैसे देतात तर त्यांना तीच क्वालिटी हवी असते, तेच कॉम्बिनेशन हवं असतं, काहीतरी आपल्या डोक्यामध्ये असतं. मी तरीही आधी सगळं क्लिअर करते, combination, colour, border, even budget ते मग त्यानुसार दाखवते. पण तो बॅकग्राऊंडला कधीच दिसत नाही. ऑर्डर the घेतो, ऑर्डर दिसतंय तुम्हाला, यूट्यूबवर आम्ही ऑर्डर घेतोय, ऑनलाईन काम दिसतंय तुम्हाला, पण त्याच्यामागे प्रचंड मेहनत असते. एक साडी शिवायला मला खूप प्रॅक्टिस आहे म्हणून नॉर्मल अगर मी हे केले तर कटिंग बिटिंग पकडून दोन तास लागतात कुठल्याही परिस्थितीत. कटिंग ते कंटिन्यू तुम्ही शिवू शकत नाही, कारण तुम्हाला बॅकला पेन होतो, कमरेला म्हणजे पाठीला त्रास होईल, कमरेला त्रास होईल, मानेला त्रास होईल, हे सगळं लक्ष द्यावं लागतं. असं सगळे कामं होत नाहीत. मी हे सगळं सांगण्याचं कारण हे सांगते, खूप जणांना असे खूप गैरसमज असतात की खूप अफाट कमवतात, ह्यांना काय आहे, मी किती कमवलं तर त्याच्यामागे मेहनत आहे. इथं काय दुपारचा कोणीही पैसा असं की चला बाबा ही साडी आणली आणि शिवली आणि दिली, त्याच्यामागे थोडेच दहा हजार भेटणार आहेत. कोरिअरचा खर्च आला, अस्तरचा खर्च आला, मग शिलाई त्याच्यामध्ये जाणं आलं, साडी तिथं पाहणं आलं, त्यानंतर क्वालिटी, कारण ग ग खात्री मला असावी लागते. काही साड्या सिलेक्ट केल्या तरी खात्रीने मला वाटत असेल की त्या त्या किमतीची ती साडी नसेल तर मी स्वतः तिथं रिजेक्ट करते. ऑर्डर मिळतंच ह्याच्यावरून की आम्ही खूप लक्ष देऊन सगळे कामं करतो आणि तुमच्या ज्या साड्या आहेत तुम्हाला घरपोच देतो. आता श्रावण महिना चालू होणार आहे, तर त्याच्या आधीच मी हे तुम्हाला सगळं इथं सांगते, क्लिअर करते की तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही सगळं कलर कॉम्बिनेशन सांगून माझा जो नंबर आहे nine four double two triple six five थ्रीवरती तुम्ही मेसेज करायचं, कॉम्बिनेशन सांगायचं. मग मी ज्या टायमात जाते त्यावेळेस मी तुम्हाला आधी विचारते त्यांना तुम्हाला वेळ कधी असते, मी ह्या वेळेतच जाते, त्यावेळेस तुम्हाला वेळ असेल का. कित्येकदा मी गेल्यानंतर वेळ पण नसतात, असंही होतं कस्टमरचं. मग जेव्हा त्यांना वेळ असेल ते अवेलेबल असते तिथं जाऊन साड्या दाखवते आणि थोडंसं उशिरा जाते मी, साडेसात आठच्या दरम्यान. बऱ्यापैकी तिथं इतकी दुकानात त्या गर्दी नसते. मग त्यानंतर साड्या सिलेक्ट करण्यात इझी पडतं. कधी त्या दुकानात आठला गेले तर मला कधी कधी साडेदहा अकरा वाजतात यायला. ही कंडिशन होत आहे, खरी आहे. कित्येकदा ते व्हिडिओ दाखवले पण त्यात हे सांगितलेलं नाही आहे. तर हे सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हीही लवकर काही साड्या बुक करायच्या असतील सणावारासाठी तर तुम्ही लवकर सांगा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीची साडी मिळेल आणि शिवून मिळेल. पॅटर्न कोणते कोणते आहेत सगळे नऊवारीमध्ये, शाही मस्तानी, मस्तानी, ब्राह्मणी, कट ब्राह्मणी, राजलक्ष्मी, काष्टा साडी, नॉर्मल ब्रा ब्राह्मणी साडी, खूप काही पॅटर्न आहे. समजा ते पॅटर्न आमच्याकडे अवेलेबल नसेल, तुम्ही जे सांगतील ते पॅटर्नसुद्धा आम्ही शिवून देतो. तर चालेल, आता ही साडी दाखवते तुम्हाला मी. कलर वेगळा नाही आहे ह्याचा, मेन जे आहे सिल्वरच आहे. ही ज्यांनी साडी घेतली त्यांनी दोन साड्या सांगितल्या होत्या, पण दोन्हीमधली एकच भेटली आणि दुसरी आहे ते नंतर देते बोले. आणि दुसरे दोघा तिघींनी सांगितलं होतं, मी तिथं दाखवलं त्यांना कुठलीच साडी आवडली नाही. त्यांनी जे कॉम्बिनेशन सांगितलं ते कॉम्बिनेशन आता मी सांगून आले, मिळालं तर ते त्यांना साड्या शिवून देतो. आणि ही साडी जेव्हा मी क परचेस करते त्यावेळेस मी पंच्याहत्तर टक्के पैसे घेते, आधीच मी घेते. कारण कधी कधी आम्ही पैसे न घेता साडी आणली शिव घरी आणि परत दो शॉपमध्ये देत नाही. कितीही आमचं रिलेशन असलं तर व्यवहार एक व्यवहार क्लिअर असतो. मग त्यामुळं आधीच पैसे घेतो पंच्याहत्तर टक्के, मगच साडी घेऊन होतो. शिवल्यानंतर ज्या दिवशी पाठवतो कोरिअरने त्या दिवशी पंचवीस टक्के बाकीचे पैसे आम्ही घेतो कस्टमरकडून. समजा साडी कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला नाही भेटली तर पैसे परत देण्याची जिम्मेदारी आमची असते, तुमचं काही नसतं. त्यामुळे बिंदास तुम्ही ऑर्डर देऊ शकता, तुमचे पैसे कुठंही जाणार नाही आहेत. मी सोशल मीडियावरती आहे तर तुम्हाला माझा नंबर आहे आणि मी कुठं राहते माहितीसुद्धा आहे सगळ्यांना, तर ती कुठलीच अडचण येणार नाही. तर त्या सगळ्या शंका मनातल्या काढून टाका आणि बिंदासपणे ऑर्डर द्या.
हे पहा, अशी ही साडी आहे आणि ह्याचा पदर असा आहे. मी घडी पूर्ण मोडणार नाही, साडी तुम्हाला दिसणारच आहे. आणि मला वाटतं I think with blouse आहे का नाही, त्याला कदाचित ब्लाऊज नाही आहे, तर मला ह्याला मॅचिंग घेऊन मग ब्लाऊज शिवावं लागेल. तर आजचा व्हिडिओ खास ह्या साड्यावरतीच होता की घडी मोडू आता ह्या साडीची एवढी उघडले तर चला मोडूनच बघ, घडी मोडते आता. मला विथ ब्लाऊज वाटलं होतं पण विथ ब्लाऊज नाही आहे, तर मला मॅचिंग असा ह्याच्यासारखा सेम कपडा घेऊन शिवावा लागेल. हे असं आहे आणि ह्याची बॉर्डर आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, बुट्ट्या खूप सुंदर आहे. सुरुवातीला इथं बुट्ट्या खूप जास्त असतात, त्यानंतर अशा थोड्याशा विरळ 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 होत जातात. आणि नेसत्या पदराच्या बाजूला मध्येच काहीतरी झालं, नेसत्या बाजूला हे कुठंच नाही आहे, कधी कधी प्लेन येतं. तर अशी ही साडी आहे. ॲक्च्युली क ही अशी आहे. हे असं केले की उ उजेडामुळे तुम्हाला कलर तो दिसत नाही आहे. आणि हे पाहिलं, ही अशी साडी आहे. तर तुम्हाला साड्याबद्दल डिटेल मी माहिती दिली. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा जी साडी पाठवलं तरी आम्ही शिवून देतो, त्या काहीच डाऊट नाही आहे. आमच्याकडूनच साडी घ्यायला पाहिजे असं काहीच नाही आहे. तर तुमच्याकडे साडी असेल तर ते उलटं मला बरं पडतं, खरंच सांगते, कारण तेवढा वेळ वाचतो, झंझट नाही, काही हे नाही. कारण मी शिलाईच घेते ह्याच्यात ह्याच्यात आणि ह्या साड्यांना बऱ्यापैकी डिस्काउंट आहे. साडी खरंच खूप सुंदर आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे नऊवारीबद्दलचे सगळे डाऊट मी क्लिअर केलेत असं मला वाटतं. तरी काही तुमचेच डाऊट असतील तर नक्की तुम्ही विचारू शकता. तर साडी कशी वाटली नक्की सांगा.